नमस्कार मित्रांनो, आक्या बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर सिद्धार्थ वाघमारे त्यांच्यामधला वाद सोडून आक्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला. त्यामुळे सिद्धार्थ वाघमारेने आक्याला सपोर्ट केल्यानंतर शिकोऱ्या आक्याच्या बाजूने उभा आहे की नाही याकडे अनेकांचे लक्ष लागले होते. पण सिद्ध्याने आक्याच्या वाईट काळात पाठिंबा दिल्याने शिकोऱ्याने देखील आक्यासाठी सपोर्ट शेअर केलाय. शिकोऱ्या आणि सिद्ध्याने आक्याला सपोर्ट करण्यासाठी थोडा वेळ लावला, पण त्यांनी शेवटी आक्याच्या वाईट काळात सपोर्ट केला. शिकोऱ्याने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर स्टोरी लावून आक्याला या दुःखद परिस्थितीतून लवकर बरे होण्यासाठी इच्छा दर्शवली. त्याने सिद्ध्याची पोस्ट आपल्या अकाउंटच्या स्टोरीला लावली आणि त्यानंतर शिकोऱ्या आणि आक्याचा फोटो आपल्या स्टोरीला लावून लवकर बरा हो डार्लिंग, आपल्याला परत मार्केट जमा करायचं आहे अशी पोस्ट केली. त्यामुळे सिद्ध्याच्या पाठोपाठ आता शिकोऱ्याने देखील आक्यासाठी प्रेमळ पोस्ट केल्याने आक्याचे चाहते सिद्धार्थ वाघमारे आणि शिकोऱ्याचे आभार मानत आहेत. त्यांच्यामध्ये काही कारणाने वाद जरी निर्माण झाला असला तरी वाईट क्षणी ते वाद बाजूला ठेवून ते एकमेकांच्या पाठीशी उभे आहेत, हेच सिद्ध्याने आणि शिकोऱ्याने संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिले. तुम्हाला सिद्ध्याने आणि शिकोऱ्याने घेतलेल्या या निर्णयाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.